Hello, welcome back to my YouTube channel. मी आज बनवणार आहे बटाट्याची भाजी. दोन कच्चे बटाटे मी घेतलेत, एक छोटा बटाटा घेतला, एक मोठा बटाटा घेतला आहे. तर ते आपण चांगले स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेत आणि त्याच्यानंतर मी बटाट्या बटाटे सोलणार आहे व्यवस्थित. तर आपण अशा प्रकारे बटाटे सोलून घेतलेत व त्याचे बारीक फोड करून घेतलेत, कारण ते व्यवस्थित शि शिजण्यासाठी आपण वाफेवर शिजवणार आहोत. थोडंसं फक्त पाणी ॲड करणार आहोत त्याच्या, त्याच्यामुळे असे बारीक फोडी करून घ्यायचे आहेत. एक कांदा घेतला मी, तुम्ही मोठ्या आकाराचाही घेऊ शकता, छोट्या आकाराचाही, जसं तुम्हाला पाहिजे तसा कांदा घेऊ शकता. तर मी एक कांदा घेऊन तो चिरून घेतला आहे. इकडे मी गॅस पेटवून घेतला एक बाजूला आणि आता आपण कढई ठेवणार आहोत. कढई स्वच्छ साफ करून धुवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ती व्यवस्थित सुकल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, नाहीतर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते पाणी असल्यामुळे. तर आपण कढई थोडा वेळ ठेवलेली आहे तापत. त्याच्यानंतर त्याच्यात एक पळी किंवा दीड पळी आपण तेल ओतू. ते तेल तापल्यानंतर आपण फोडणी देऊ. बऱ्याच दिवसानंतर आज मला सकाळी उठावं लागलं, मम्मी नसल्यामुळे आज टिफिन मला बनवावा लागतोय. नाश्त्याची तयारी करायची होती, त्याच्यामुळे मी लवकर उठले आज. एवढा कंटाळा येतो उठायचा सकाळी. आपले व्हिडिओ थोडे लेट पोस्ट होत आहेत, मला टाकता येत नाही आहेत डेलीच्या डेली. मी प्रयत्न करेन आपले व्हिडिओ रेग्युलर येण्यासाठी. तर मला प्लीज सपोर्ट करा आपल्या चॅनलला. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आता इकडे कढई मस्त तापलेली आहे. आपण आता तेल तापत ठेवणार आहोत. दीड पळी मी तेल ओतलं होतं, ते व्यवस्थित तापवून घेतलं आहे आपण. नवीन नवीन रेसिपी बनवायला मला खूप जास्त आवडतं, तर मी प्रयत्न करत असते की काहीतरी नवीन बनवण्याचा. तर बघू आपण पुढे पुढे कसं होतंय ते. पहिलं पहिलं मला जेवणामध्ये जराही इंटरेस्ट नव्हता, मला आवडच निर्माण व्हायची नाही जेवणाबद्दल. पण आत्ता असं वाटतंय की काहीतरी रोज नवीन बनवेन. खूप छान वाटतंय रेसिपी बनवायला. इकडे पहिल्यांदा मी बटाटे तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहे, म्हणजे थोडंसं पिवळटसर का रंग येईपर्यंत आपण ते फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ते व्यवस्थित थोडेसे सॉफ्ट झाले की आपण काढायचे. मी याच्या तेलामध्ये बटाटे टाकलेत बारीक जे आपण चिरून घेतले होते ते व्यवस्थित त्याला परतवून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत त्यांना ठेवायचे.
बघू शकताय तुम्ही, थोडा पिवळा असा कलर आलाय बटाट्यांना. थोडेसे सॉफ्ट होई होण्यासाठी आपण ते तेलामध्ये परतून घेतोय आधी, नंतर मग आपण फोडणीला टाकणार आहोत. अशा प्रकारे बघू शकताय तुम्ही, खूप छान असे बटाटे पिवळे झालेत. अशा प्रकारे बटाटे थोडे परतवून झाल्यानंतर मी आता ते एका डब्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण फोडणी देणार आहोत. तर दुसरीकडे आपण फोडणीची तयारी करणार आहोत. मी कढई तापत ठेवली आहे आणि आता त्याच्यामध्ये तेल ओतणार आहे. तेल गरम झालं व्यवस्थित की म्हणजे थोडंसं गरम झालं तेल की आपण राई आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. राई आणि जिरं थोडंसं फुटायला हवं, त्याच्यामुळे चांगली थोडी टेस्ट उतरते त्याची. अशा प्रकारे आपण राई टाकली आहे तेल गरम झाल्यामुळे आणि आता जिरंही टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. ते जरा व्यवस्थित फुटेपर्यंत, चांगले तडतडेपर्यंत आपण बघू शकताय तडतडतंय. तर त्याच्यामध्ये आपण कढीपत्तासुद्धा ॲड करणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. छान अशी फोडणी दिली आहे.
त्यानंतर आपण लसूणच्या तीन चार पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्या व्यवस्थित ठेचून घ्यायच्या आहेत आणि तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा घेणार आहोत. कांदाही व्यवस्थित ला थोडासा लाल होईपर्यंत, जास्तसुद्धा नाही पण थोडासा लाल होईपर्यंत आपण त्याला परतवून घेणार आहोत. अशा प्रकारे छान आपली फोडणी होणार आहे. आता यामध्ये आपण चिकन मसाला ॲड करणार आहोत थोडासा टेस्टसाठी. आपल्याकडे मॅजिक मसाला असेल, घरगुती असो या मार्केटमधून आणलेला असू देत, पण मॅजिक मसाला असेल तरी तुम्ही यामध्ये टाकू शकता, छान टेस्ट येते त्याला. माझ्याकडे नसल्यामुळे मी टाकला नाही. आणि त्यानंतर आपण लक्ष्मी गरम मसाला टाकणार आहोत. तुम्हाला जर नाही टाकायचं असेल, अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरी चालू शकतं. त्याच्यानंतर आपण एव्हरेस्टचा पावभाजी मसाला थोडासा ॲड करणार आहोत. हे सगळे मसाले ऑप्शनल आहेत, तुम्हाला नको असतील तर नाही टाकलात तरी चालू शकतंय. त्याच्यानंतर व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे हे सगळे मसाले. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण मसाला, हळद, मीठ हे सगळं ॲड करणार आहोत. तर लाल तिखट आपण टाकून घ्यायचं आहे, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढंच टाकायचं आहे, जास्तसुद्धा मसाला ॲड नाही करायचा आहे. त्याच्यानंतर जराशी हळद टाकायची आणि चवीपुरते मीठ टाकायचे. अशा प्रकारे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिश्रण करून झालं की ते व्यवस्थित बटाट्यांना लागू शकतो मसाला पूर्ण, त्याच्यामुळे व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचे.
यानंतर आपण व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर यात बटाटे ॲड करणार आहोत, जे आपण बारीक चिरून घेतले आहेत ते. बघू शकता आपला मसाला छान तयार झाला आहे फोडणीचा. आता आपण त्याच्यात बटाटे ॲड करणार आहोत सर्व. त्याच्यानंतर ते मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत बटाटे, म्हणजे त्यांना व्यवस्थित सगळं मीठ मसाला लागू शकतो आणि चवीला छान बनू शकतात. मी पाच मिनटं वाफेवर शिजवून घेतली आहे भाजी आणि तुम्ही बघू शकताय भाजी किती छान आहे. वरून कोथिंबीर ॲड केली आणि ती मिक्स करून व्यवस्थित भाजीमध्ये ॲड केली. बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे आपली छान अशी भाजी वाफेवरची बटाट्याची भाजी तयार आहे.